हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल. तरी सकाळची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार सोमवार आहे, म्हणजे श्रावणातील हा तिसरा सोमवार आहे. तर सर्वांना तिसऱ्या सोमवारच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर आम्ही देवस्थानी गेलेलो होतो आणि रात्री 2 वाजता घरी येऊन पोहोचलो, म्हणजे रविवारी रात्री 2 वाजता घरी आलेलो आहोत. आल्यानंतर थोडीफार झोप झाली, परत मी 4 वाजताच उठलेले आहे, कारण घरामध्ये बघू शकता किती गोंधळ झालेला आहे. पाऊल ठेवेल तिथं पसारा, म्हणजे मुलं करतात पण थोडीफार कामं आवडतात, फक्त जेवणं खाणं आणि व्यवस्थित जेवणही झाले नाही. दिनेशची तब्येत खूपच बिघडलेली होती, 2 दिवस झाला दवाखान्यात जाऊन दाखवून आलेला आहे, तरी पण काहीच विलाज झालेला नाही. आज परत दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जायचं आहे, कारण एक असं झालं ना की कामाचा लोड, गॅरेजही त्यांनी उघडंच ठेवलेलं होतं, म्हणजे कॉलेज करून यायचं मग गॅरेजला जायचं आणि त्यामध्ये कामाचा तरी लोड झालेलाच आहे. परत जेवण वेळेत भेटलेलं नाही मुलांना. आपण घरी असतो ना दिवसभर खा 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 म्हणून त्यांच्या मागं लागत असतो, पण मुलांच्या मनावर जेव्हा सोडतो ना त्यावेळेस ना ते व्यवस्थित जेवण करतात ना, व्यवस्थित त्यांचा रुटीन राहतो, त्यामुळे तब्येत बिघडलेली आहे दिनेशची. तर आज दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जायचं आहे आणि जे देवस्थानचे व्हिडिओ आहेत ते पण तुम्हाला येणार आहेत आणि ऑलरेडी एक व्हिडिओ तुम्हाला आलेला आहे आणि जे व्हिडिओ आता आहेत बाकीचे ते मी उद्या म्हणजे एक व्हिडिओ दुपारच्या वेळेत मी पाठवून देईन देवस्थानचा आणि दुसरा जो व्हिडिओ येईल ते घरचा येईल तुम्हाला, कारण घरचे व्हिडिओ पण खूप लेट येत आहे, त्याबद्दल मी सॉरी म्हणत आहे. म्हणजे हा श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आहे आणि जे दुसरा सोमवार होता आमचा प्रवासातच झालेला आहे. म्हणजे जसं मी प्रत्येक सोमवारी 108 बेलपत्र वाहते, पण तिथं मला 108 बेलपत्र काही भेटलेले नाहीत, पण आम्ही देवस्थानी होतो, खूपच शुभ होतं ते, त्यापेक्षा शुभ आणखीन काय राहणार आहे. तर आता इथं थोडीफार मी साफसफाई केलेली आहे, म्हणजे एकत्रच आता खूप सारं मी करू शकत नाही आहे, कारण एकदम प्रवास झालेला आहे आमचा. आणि जेव्हा मी घरी जेव्हा आम्ही आलो आणि झोपलं त्यावेळी तर असं वाटत होतं की मी गाडीतच आहे, एकदम हादरल्यासारखं होत होतं आणि आता पण तसंच होत आहे. जेव्हा मी सकाळी सकाळी भांडे क्लीन करायला घेतले, म्हणजे 4 वाजता मी उठलेले आहे, कारण काय रामचे मम्मी पप्पा जाणार आहे, थोडंसं लवकर ते जाणार होते म्हणून पाणी वगैरे गरम केलेलं आहे. मला वाटलं आंघोळ करून जातील ते, पण नाही म्हणत होते आंघोळ वगैरे नको, कारण त्यांचाही घरात आता असाच पसरा पडलेला आहे, त्यामुळे घाईगडबड खूप करत होते ते. तर मला अगोदर चहा बनवून द्यावा त्यांना, म्हणजे त्यांचाही सोमवारचा उपवास आहे, फक्त चहा घेतलेला आहे. आणि इथं जे गॅरेजमध्ये कामाला मुलगा आहे त्यासाठी मी ब्रेड वगैरे दिलेला आहे, बाकींचे सगळे चहा घेतलेले आहेत. आणि रामच्या पप्पांना डिकॉक्शन चहा लागतो, त्यांना डिकॉक्शन चहा दिलेला आहे भैयांना मी, आणि बाकीच्यांना दुधाचा चहा इकडे बनवलेला आहे. आणि माझी साफसफाईची कामं इकडे सुरूच आहेत, कारण आता पूर्ण कंप्लीट साफसफाई व्हायला मला तास दीड तास लागतो आणि थोडंसं घाईगडबड करत होते जाण्यासाठी. टायमिंग सांगितलं मॉर्निंगचे 6:45 वाजलेले आहेत. तर मी म्हणलं की थोड्या वेळानं जा, म्हणजे इतक्या लवकर बस पण राहणार नाही आहे जाण्यासाठी. तरी पण म्हणत होते की इथून खूप साऱ्या एसट्या आहेत म्हणून ते जात आहे थोडंसं लवकर, कारण घराकडे त्यांचं असंच आहे जसं आपलं आहे. म्हणजे यांच्या सासूबाई परत छोटा मुलगा घरी असतो आणि जसं आपण गेलो ना खरंच घरची अवस्था पूर्ण बिघडते आणि जे घरात माणसं असतात त्यांची पण अवस्था बिघडते. वेळेत ना जेवणं खाणं त्यांचा रुटीनच चेंज होऊन जातो असं होतं. त्यामुळे त्यांना पण घाई गडबड लागलेली होती. तर आता जायला निघालेले आहे ते सगळेजण. चहा वगैरे घेतलेला आहे सगळ्यांनी. तर ताईंना मी कुंकू लावलेला आहे, म्हणजे सवासिनीला कुंकू लावल्याशिवाय जाऊ द्यायचं नसतं. आणि नंतर मी पाया पण पडत होते, पण ताई म्हणत होत्या की पाया पडू नका, आपण दोघी तेवढ्याच आहोत. तर हो बरोबर आहे. तर इकडं बॅगा वगैरे सगळ्या रेडी झालेल्या आहेत. आता हे जायला निघालेले आहेत. खरंच किती 10 ते 12 दिवसाचा आमचा प्रवास झालेला आहे आणि आल्यानंतर एकदम असं दगदग दगदग सुरू झालेली आहे घरामध्ये. जसं मी तुम्हाला अगोदरी म्हणलेलं होतं, जाण्याच्या अगोदर 8 दिवस तयारीमध्ये जातात आणि आल्यानंतर 8 दिवस ते सगळं आवरावर करण्यामध्ये जातात आपल्या. आणि त्यामध्ये अशी हालत झालेली आहे ना आता यावेळेमध्ये एकदम हातपाय कापायला लागलेले आहेत माझ्या. आता कशामुळे झालं काय माहिती. म्हणजे एक तर 10-12 दिवसाचा प्रवास झालेला आहे आणि आल्यानंतर लगेच मी कामाला लागलेले आहे. म्हणजे झोपसुद्धा व्यवस्थित झाली नाही. रात्री 2 वाजता आलो आणि 4 वाजता परत मी उठलेले आहे, कारण रामचे मम्मी पप्पा जाणार होते म्हणून या सगळ्यांचं मला आवरून पण द्यायचं होतं. परत हे पण 10-12 दिवस गॅरेजमध्ये नव्हते, तर त्यांचंही मन लागेना, लवकरच गेलेले आहेत. आणि दिनेश हे फिल्टर जे पाणी आणतो ना त्याची बॉटल घेऊन आलेली आहे. म्हणत आहे मम्मी क्लीन करून दे, म्हणजे पाणी घेऊन येईल, कारण दिनेशची तब्येत खूपच बिघडली आहे या वेळेमध्ये. म्हणजे जसं टॅबलेट घेतला त्याचं पावर असेपर्यंत तो व्यवस्थित राहतो, नंतर मग झोपतच आहे. म्हणत आहे हातपाय म्हणजे कापत आहेत, कमजोरी येत आहे, जेवण पण व्यवस्थित करत नाही, अशी अवस्था झाली. तर आज दुसऱ्या दवाखान्यात घेऊन जायचं आहे. म्हणजे अगोदर ज्या दवाखान्यात दाखवलं तिथं काहीच विलाज झाला नाही. 2 दिवस तिथं घेऊन गेलेला आहे. म्हणजे दिनेश स्वतःहून गेलेला नाही, म्हणत होते की घरात झोपलेला होता, आम्हाला पण तो काही सांगितलेला नाही. जेव्हा मी फोन केला तेव्हा काही सांगितलं नाही की मम्मी मला बरं वाटत नाही असं तसं काहीच म्हणलेला नाही. निवांत घरात झोपून होता आणि जेवण पण तो केलेला नाही आहे. नंतर यांच्या मित्राने दिनेशला येऊन दवाखान्यात दाखवलं, परत घरातलं टिफिन आणून दिलं जेवण करण्यासाठी, पण जेवण पण त्याने व्यवस्थित केलं नाही आहे. कारण टिफिन ठेवून कुठं जमतं, आपण घरात स्वयंपाक करतो, स्वतःहून कुठं जेवण करतात मुलं, त्यांच्या मागं लागावं लागतं. दिवसातनं 10 वेळा म्हणावं लागतं की जेवण करा जेवण करा, तेव्हा कुठं ते जेवण करतात. त्या भैयाने टिफिन आणून दिलं, सगळं त्याने केलं, पण हा टिफिन ते काही जेवण वगैरे केला नाही आहे, कारण त्याला ना तब्येत ठीक नव्हती आणि जेवण करावंसं वाटलं नाही आहे, त्यामुळे जास्तच तब्येत बिघडलेली आहे दिनेशची. तर असं जेव्हा मी नव्हतो त्या वेळेमध्ये हे मित्र खूप मदत केलेले आहेत. म्हणजे येऊन स्वतःहून दवाखान्यात घेऊन गेलं, घरातनं टिफिन आणून दिलं आणि 2-3 एरजाऱ्या पण केलेल्या आहेत घरी असं म्हणत होता. तर आज बघूया दुसऱ्या दवाखान्यात दाखवूया. तर आमचे मम्मी पप्पा गेल्यानंतर मी लगेच दुसऱ्या कामाला सुरुवात केलेली आहे. म्हणजे माझी साफसफाईची कामं राहूनच गेलेली होती. पूर्ण घरात झाडू तर मारली, फरशी पुसायची राहिलेली होती. परत घरची आता साफसफाई, कपडे हे ते कपड्याचा तरी ढिगारा लागलेला आहे. भांडे खूप सारे झाले होते, रॅकचे भांडे तसेच झालेले आहेत. तर आता सगळं काढून एक एक मी क्लीन करायला म्हणजे 4-8 दिवस तरी मला जाणार आहेत, कारण आता संग संग होणार नाही. एकतर तब्येत पण ठीक नाही आहे माझी आणि अशामध्ये जास्त कामाचा लोड आला तर खरंच तब्येत बिघडू शकते. आणि आपण ही कामं हे पण गेलं ते पण गेलं, दवाखान्यात ॲडमिट होण्याची परिस्थिती येते. त्यामुळे मला निवांत निवांत करूया. जितकं गरजेचं आहे तितकं मी क्लीन करून घेतलेलं आहे. जसं फरशी पुसलेली आहे, कचरा खूप सारा जमून ठेवला होता, सगळा कचरा टाकून आले बाहेर, सगळं पुसून घेतलं. आणि वरची खिडकी जी आहे ना, म्हणजे किचनवरची, तिथं साखर सांडली तर खूप साऱ्या मुंग्या तिथं झालेल्या होत्या, तर ते सगळं मी स्वच्छ करून घेतलेले, खिडकी पुसून घेतलेली आहे. रॅकी मी थोडंसं वरून वरून पुसून घेतलं, भांडे सगळे रॅकला लावलेले आहेत. आणि भांड्याचं जे टोपलं आहे म्हणजे जाळी आहे ते पण थोडीशी अशी झाली होती, ते पण व्यवस्थित घासून पुसून ठेवलेले आहे. आणि आता पटकन सगळे भांडे रॅकला लावते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. आंघोळ पण आणखीन माझी झालेली नाही, म्हणजे मी पहाटे 4 वाजल्यापासून साफसफाईच्याच कामात लागलेले आहे. त्यामध्ये चहा पाणी पण झालं. तर असं झाले सगळी कामं. टायमिंग सांगितलं आता सकाळचे 8 वाजलेले आहेत. आणि इथं बघू शकता नवीन पाहुणा घरी आलेला आहे, म्हणजे <laughs> मांजराचं पिल्लू दिनेशने घेऊन आलेला आहे. त्याला खूप आवडतात मांजरं असो कुत्र्याची पिल्ले. जेव्हा हे लहान असतात ना त्यावेळी खूप क्यूट असतात, पण मोठे जसं व्हायला लागले ना खरंच खूप डोक्यात बसून जातात माझ्या तरी. त्यामुळे मी म्हणते आणूच नका घरी. पण हे असे आहेत ना, दिनेश असो दिनेशच्या पप्पा असो, यांना कुत्रे असो मांजराची पिल्ले असो खूप आवडतात आणि ते घेऊन येतातच. जसं शेरू आहे, लहान होता खूप छान वाटत होता, म्हणजे गोड पण वाटायचा आणि घर सोडून जायचं नाही, पण आता अजिबात घरात राहत नाही आहे. आता ही मांजराची तशीच <laughs> म्हणजे परिस्थिती आहे. जोपर्यंत की ते छोटं आहे तोपर्यंत छान राहतं, त्यानंतर मग तो पण बाहेरच जाणार. तर असं छान आहे, मी पण खेळत त्याच्यासोबत, मला पण खूप आवडतात, पण नंतर खूप मला म्हणजे माझे डोकं खातात खूप हे. <laughs> तर असं त्याला दूध वगैरे ठेवलेलं आहे, कारण एकदम छोटंसं आहे ते. दूध पेलं आणि जाऊन बसले सोफ्यावरती. आणि आता मी आंघोळ करून आलेले आहे आणि अगोदर मी डाळ लावत आहे, म्हणजे वरण भात हे अगोदर बनणार, मग बाकीचं जे आहे सोमवार आहे तर चपाती खीर भात हे सगळं मी बनवणार आहे, पण नंतर बनवणार आहे. आणि कपड्याचा तरी ढिगारा लागलेला आहे, खूप सारे कपडे दिनेशने जमा करून ठेवलेले आहेत, मशीनला पण लावलेला नाही आहे तो. आणि आम्ही आणलेले तर मग सांगूच नका, आता 4-8 दिवस ते कपडे सरणारच नाही आहेत माझे. तर अगोदर तर मी इकडे डिकॉक्शन चहा करून घेतलेला आहे आणि संग संग मी देवपूजेचे काम करत आहे. देवांना पण रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. देवारा पण असा झाला, जी ही आरतीची ताट वगैरे होती पूर्णपणे चिकट झालेली आहे ते. तर आता त्यामध्ये पाणी ओतून ठेवलेलं आहे, म्हणजे थोडंसं भिजल्यानंतर ते व्यवस्थित क्लीन करता येईल. आणि इथं हंड्याला बघू शकता कसा रंगबेरंग झालेला आहे. असं वाटत आहे किती दिवस झाले याला क्लीन केलेलं नाही, असे भयानक डाग यावरती झालेले आहेत. तर पितांबरी तर हे निघणार नाही आहे. तर मी काय केलं, लिंबू घेतलेला आहे, थोडंसं मीठ लावलं त्याला आणि अगोदर लिंबू आणि मीठ लावून क्लीन करून घेतलं. आणि नंतर मी पितांबरी घेतलेली आहे, पितांबरीने मी क्लीन करून घेतलेले आहे. छान चमक आली एकदम सोन्यासारखी. आणि हंडा भरून ठेवते तोपर्यंत इकडं आरतीचं ताटे पाणी भरून ठेवले, ते भिजत राहील. अगोदर मी देवपूजा करून घेते, मग महादेवाची पूजा वगैरे मला मांडायची आहे. आणि बेलपत्रही आणलेलं नाही आहे, तर दिनेशला म्हटलं की बेलपत्र आणून दे, म्हणजे आता ते 108 बेलपत्र निवडून काढायचं, सगळी तयारी असणार आहे. तर आरामात मला आज 12-1 तरी पूजेला होणारच आहे, कारण नुसता गोंधळ सुरू आहे. बघावं तिकडं पसारा सगळं बघून थोडंसं मूड पण <laughs> माझं हे झालेलं आहे की आता हे कधी काढणार, म्हणजे 8 दिवस तरी आरामात लागणार आहे सगळं अगोदरच्या रुटीनमध्ये मी येण्यासाठी. खूप गोंधळ झालेले पूर्ण घरामध्ये.
आणि म्हणजे कपडे सगळे मशीनला पण लावू शकत नाही, हातानं धुवायचे आहेत कपडे, कारण ड्रेस वगैरे जे नवीन आहेत ते मशीनला लावणार नाही आहे. आणि परत जे व्हाईट कलरचे कपडे आहेत ते पण लावत नाही, कारण त्याचा रंग एकदम चेंज होत आहे मशीनमध्ये, म्हणून ते पण मला हातानं धुवायचे आहेत. आणि वरून रिमझिम पाऊस पण सुरू झालेला आहे, तर बघूया जसं ऊन पडेल तसं मी कपडे धुणार आहे. तर इकडं देवारा वगैरे मी स्वच्छ करून घेतलेला आहे आणि हंडा भरून ठेवला आणि अगोदर मी पाणी पुसून घेतलेलं आहे, म्हणजे डाग पडू नये, पाण्याचे डाग पडतात पितळ तांब्याच्या भांड्याला, स्वच्छ पुसून घेतलं. आणि इकडं देव सगळे उचलून किचन काउंटर ठेवले, देवांना स्नान घातलेलं आहे आणि हळदी कुंकू चंदन मी अगोदरच लावलेलं आहे. नंतर देवाऱ्यात ठेवलं की मग ते व्यवस्थित लावता येत नाही, म्हणून मी अगोदरच लावलेलं, नंतर देव मी विराजमान करत आहे. तर मोठ्या मोठ्या मागच्या साईडला, छोट्या मोठ्या पुढच्या साईडला अशा पद्धतीने मी देवाची मांडणी केलेली आहे. आणि कोटंबही मी पितांबर लावून छान घासून घेतलेला आहे, म्हणजे छान चमक आलेली आहे. आणि हे आरतीचं ताट पण मी क्लीन करून घेतलेलं आहे, पुसून घेतलं आणि वाती वगैरे मी घालून ठेवलेले आहेत. आणि इकडं बेलपत्रही दिनेशनं आत्ता आणलेलं आहे, थोडेफार फुलं पण मी आणायला लावलेली, पण खूप मोठी झेंडूची फुलं घेऊन आलेले आहे, म्हणत होता बारकी छोटी फुलं भेटलीच नाही आहेत. आणि व्हाईट कलरची फुलं तरी एकही भेटेना आता. स्वास्तिकचे आहेत खूप सारे, पण मी म्हटलं शेवंती वगैरे घेऊन ये, पण नव्हते तिथं, म्हणत होता झेंडूचीच फुलं खूप मोठी आहेत, पण ती ती देवावरती बसणार नाही, साईडला मी ठेवलेलं आहे. तर असो, देवपूजा झालेली आहे, रांगोळी पण मी काढून घेतलेली आहे, दीप प्रज्वलित केला, धूप लावलेली आहे, रोजची देवपूजा झालेली आहे. आता तुळशीपूजन उमरापूजन करून आलेले आहे. तोपर्यंत दिनेशला म्हणलं की बेलपत्र निवडून दे, म्हणजे दिसायला तर खूप सारं बेल इथं दिसत आहे, पण त्यामध्ये खूप सारी पानं खराब होती, म्हणजे व्यवस्थित म्हणजे 3 पानाचा जो बेलपत्र असतो तसा महादेवाला व्हायचा असतो, त्यामध्ये तुटकं पान किंवा होल असलेलं घालायचं नाही आहे, पण खूप सारे पाने तसंच होते. त्यामध्ये निवडून निवडून 108 बेलपत्र घेतलेलं आहे, मोजून घेतलेलं आहे इकडं ताटलीमध्ये. आणि इकडं पाट ठेवलेला आहे, मी पाट स्वच्छ पुसून घेतला आणि महादेवाची पिंडी घेतलेली आहे, नंदी भगवान घेतलेले आहेत. अगोदर मी दुधानं अभिषेक केलेला आहे, आज दूध पण आलेलं नाही आहे, तर शेजाऱ्यांच्या ताईकडून मी दूध घेऊन आलेले आहे. कच्च्या दुधाचा अभिषेक मी करत आहे, कारण दही नाही ना काही नाही, फक्त दूध घेतलेलं आहे मी इथं आणि अभिषेक करत आहे. कारण आज म्हणजे आपणच जाग्यावर नाही तर कुठली वस्तू जाग्यावर राहणार आहे, सगळं अस्तव्यस्त यावे जे आहे ते मी घेतलेलं आहे आणि इकडे अभिषेक केलेला आहे महादेवाच्या पिंडीचं, नंदी भगवानचं, अगोदर दुधानं नंतर पाण्यानं. आणि ताट पुसून घेतलं, म्हणजे अगोदर मी डायरेक्ट पाट्यावरतीच ठेवून पूजन केलेलं होतं. तेव्हा तुमची कमेंट आलेली होती की ताई खाली एखादी ताट वगैरे ठेव जे तुझ्याकडे आहे ते. तर पितळ तांब्याची खूप सारे आहेत, पण सगळे मी वरती बांधून ठेवलेत, कारण असे भांडे खूप लवकर खराब होतात, त्याला क्लीन करता करता जीव घायला येत आहे, म्हणून सगळं मी काढून ठेवलं. आणि इथे स्टीलचीच घेतलेली आहे मी, यामध्ये मी थोडीशी तांदूळ टाकले आणि त्यावरती महादेवाची पिंडी ठेवलेली आहे, नंदी भगवान ठेवलेले आहेत. आणि इथं आरतीचं ताट पण मी तयार करून घेतलेलं आहे आणि बेलपत्र अगोदर मी पूजन करून घेतलेलं आहे आणि अगोदर कुंकाचा टिळा लावून घेतला आणि आता पूजन मी करत आहे. तर इथं 108 बेलपत्र ओम नमः शिवाय जप करत मी वाहत आहे, म्हणजे महादेवाची पूर्ण पूजा होईपर्यंत आपल्याला ओम नमः शिवाय असा जप करायचाच आहे. आणि आज शिवमोठ आहेत मूग, तर इकडं मूग मी घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने आम्ही महादेवाची पूजा केलेली आहे. 108 बेलपत्र वाहिलेलं आहे, शिवमूठ वाहिलेले आहे, नंतर मी तांदूळ पण वाहिलेले आहेत.
आणि इकडं दूध मी ठेवलेलं आहे समोर, म्हणजे जेव्हा नैवेद्य थाळी बनेल तेव्हा नैवेद्य दाखवते, पण अगोदर मी दूध साखर ठेवलेली आहे. आणि आरत्या इकडं प्रज्वलित करून घेतलेल्या आहेत, तुपाचा निरांजन लावलेला आहे. तर अशा पद्धतीने मी महादेवाची पूजा केलेली आहे. टायमिंग सांगितलं दुपारचे 12:30 तरी वाजले आहेत, आता खूप लेट झालेला आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये मी फास्ट दाखवते अगदी 10 ते 12 मिनिटांमध्ये, पण भरपूर वेळ लागलेला आहे. आरामात मला 2 ते 3 तास लागले, कारण सगळे देव पण तसेच झालेले होते, खूप धूळ जमलेली होती, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागला. तर असं ताईंनो, याचसोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, टेक केअर, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.